नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. कोपरखैरणे येथील भूमिपुत्र भरत पाटील व अविनाश पाटील यांच्या निवासस्थानी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी गौरीचे आगमन झाले होते. यावेळी पर्यावरणपूरक असा देखावा तयार करण्यात आला होता. कापडी फुले, लामण दिव्याचा वापर करण्यात आलेला. गौरीच्या आगमनानंतर पारंपरिक धार्मिक पद्धतीने पूजन करण्यात आले. दीड दिवसाच्या कालावधीत माजी नगरसेविका शोभाताई शिवराम पाटील, माजी नगरसेवक शिवराम पाटील, गोल्डन मॅन निलेश पाटील, वृषाली पाटील, संपादक दत्तात्रय सूर्यवंशी तसेच विविध राजकीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी दर्शन घेतले.
आली भादव्यात वरसानी घरी गौराई माऊली ग. आली भादव्यात वरसानी घरी गौराई माऊली ग. माझी लाडाची गौराई दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. करा स्वागत गौराईचं दारी रांगोळी घालुनी, उभी दारात गौराई आणा पाय धुवाया पाणी. नव्या शुभ्र सुती वस्त्रांनी घ्या हो पाय तिचे पुसुनी, दृष्ट काढा गौराईची मीठ मोहरी ओवाळुनी. आणा घरात गौराईला पाट बसाया द्या चंदनी, आणा घरात गौराईला पाट बसाया द्या चंदनी. माझी लाडाची गौराई दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी.
माझी तहानली गौराई, द्या हो पियाला गार गार पाणी. साज श्रृंगार सोनियाचा, दिसे गौराई शोभुनी.
गौरी गौरी आगमनाच्या दिवशी म्हणजे डोंगर असेल तिथे जाऊन तेरडा, टाकला, लवा असे पाच झाडांचे म्हणजे पाथरी जमा करतात आणि त्याची गौरी म्हणून पूजा करतात. त्याला मुखवटा लावून, साडी वगैरे लावून, हळद कुंकू लावून पहिला त्याचं आगमन म्हणजे घरी आगमन करायचं आणि मग नंतर ही मातीची मूर्ती आणून तिची म्हणजे तशीच आगमन करून पूजन करायचं. पण पहिल्यापासून जो तेरडा आणि म्हणजे टाक टाकला जे व वनस्पती आहेत त्यांनाच निसर्गाचा म्हणजे सान्निध्यात जाऊन पूजा करायचं आहे. ते अगोदरपासून म्हणजे पूर्वापार जे आपले आजापंजा आहेत त्यावेळी सांगितले त्याच पद्धतीने पूजा केली जाते. आणि ती सुपामध्ये घेऊन येऊन घरापर्यंत आणताना भाऊ घेऊन येतो. नंतर मग बा भाऊ म्हणजे लेडीजच्या हातामध्ये देऊन ती लोकं ते सगळ्या घरामध्ये चालवतात किंवा जे बाकीचा विधी आहेत तो लेडीजचा लेडीज नंतर चालू करतात.
बहीण बहीण बहिणा घेऊन येतात.
वर्षभर जे जेवढे नैवेद्य साठवता येतील म्हणजे चिचा, बोरा, आवले सुकवून किंवा फ्रेशमध्ये मिळतात ते मार्केटमध्ये, ते सर्व वर्षभर जमा करायचे, पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. म्हणजे जेवढं ठेवता येईल तेवढ्या वस्तू वर्षभराच्या जमा करून सुकवून असे ते ठेवल्या जातात या एक दिवसासाठी. कारण दीड दिवसाची फक्त माहेरवाशीण असते आणि तिला पूर्ण वर्षभराचे नैवेद्य तिच्याजवळ ठेवले जातात. सर असं ॲक्च्युली आमच्या घरी फक्त गणपती मागे गणपती असतात आणि गौरी फक्त ही काही कारणास्तव म्हणजे याच्यासाठी आलेल्या होत्या, त्याच्यामुळे फक्त गौराईचीच पूजा होते. एक म्हणजे दीड या दीड दिवसामध्ये आठ दिवस अगोदरपासून तयारी, परत दीड दिवस म्हणजे गौरी आगमनाच्या दिवशी आल्या का ते दीड दिवस म्हणजे असे जातात की अक्षरशः म्हणजे कामामध्ये जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा समजतं की दीड दिवस पूर्ण झाला.
आम्ही हा उत्सव भरपूर आनंदानं आनंदाने साजरा करतो. आता आमच्यात माणसं येतात, भरपूर जणं येतात, त्यांची ओळख होते, सर्वांची गाठभेट होते. त्याचवेळी सर्वजणं भेटायला येतात. गौरीला एकांदर एक गौरी घरी आले त्या निमित्तानं त्या माणसं घरी येतात, त्यामुळं आम्हाला पण भेटायला भेटतं आहे. हां, मंगळागौरसुद्धा पण येते, पण त्याच्यात फरक असते ना थोडं. मंगळागौरमध्ये आणि गौरीमध्ये फरक असते थोडं. तर मंगळागौर बोललं तर आपले खेळ वगैरे होतात, तर गौरीमध्ये पण खेळ होतात, पण तसं हे करावं लागतं ते. हां, जागरणसुद्धा केलं जातं. आता आमची घरातली माणसं असतात जा एक जागरणासाठी, तर दुसरे कोणी येणारी असतात वस वस्तीला. आमच्या नंदन असतात, भावजई असतात, सर्वजणं असतात वस्तीला, इथे थांबतात. म्हणजे आपले एक कुटुंब म्हणजे असं एक घर भरलेलं राहतं. म्हणजे असं वाटतं कधी आपली पाहुणे आले, आजच आले, असं एवढ्या वेळेला बोललो नाही, किती दिवस झाले आपण बोललो नाही त्यांच्याशी, असं वाटतं. मग भरलेलं वाटतं आहे घर.
काय तुम्ही आता?